दिसतंय.
4 तोळ्याचं आहे, 4 तोळ्याचं.
कोणतं प्लास्टिक?
150 रुपये.
150 रुपये, 150 रुपये दे का?
आज सकाळी 6 वाजता उठले होते आणि आजचा ब्लॉग पण सकाळी 6 वाजता स्टार्ट केला. रात्रीचे जेवढे भांडे होते तेवढे घासून टाकले, कारण रात्री खूप पाऊस होता, त्याच्यामुळे मी काय भांडे घासले नाही. आणि मग उरलेले कपडे होते, म्हणजे कालचे जे कपडे होते ना मी ठेवून गेले होते तसेच तिकडे मम्मीकडे जाताना ते कपडे पण सगळे धुवून टाकले. आणि बघा मायरा किती छान खेळते तिच्या दीदीसोबत. त्याच्यानंतर 8 वाजता ती झोपली, तोपर्यंत सगळे झोपलेलेच होते बरं का. आणि मग मी यांना उठवायला गेले होते तर यांच्या हातावरती हे नाव बघितलं. आणि मग इकडं आईना आणि पप्पांना उपवास होता, त्याच्यामुळे ती खिचडी बनवली होती. आणि म्हटलं आम्हाला दोघांना आता कोबी करते आणि दोन चार चपात्यात होऊन जाईल. त्याच्यानंतर सगळं आवरून मी चहा चपातीचा दणकून नाश्ता केला. मला तर चहा चपाती खूप आवडते, कोणाकोणाला आवडते मला सांगा.
दिसतंय.
4 तोळ्याचे. आणि त्याच्यानंतर मायरा उठली, तिच्यासोबत खूप खेळले.
कोणतं प्लास्टिक? 150 रुपये, 150 रुपये दे का?
जवळपास ना 11 वाजले होते बरं का, तेव्हा ती उठली. म्हटलं आता मग तिला 12 साडेबारा वाजता मालिश वगैरे करून आंघोळ घालीन असं ठरवलं होतं मी.
काय करते का आई?
मग तिच्याबरोबर छान खेळ चालला होता.
मला बी दे ना.
आता लई पळती नाही इकडे तिकडे, मग लई लक्ष ठेवायला लागतं. मायरा, मायरा चोरून काय खायची नशी परतच नाही video मुळे. इतक्यात लाडू घातला होता तोंडात, लगेच video काढायला आले. म्हटलं आता किचन साफ करा आणि पाऊस थांबला की भांडे घासून घेईन.
मेन कारण काय माहिती का, ती ना लाडू खात होती आणि तिची चोरी पकडली, मग तिने लगेच घेतले पडकं, लगेच पुसायला का बा. हं?
असं काही नाहीये, मी भांडेच गोळा करायला आलो होतो,
पण लाडू दिसला आणि खाल्ला ना, म्हणून ना मग चोर पकडला ना. कसा चोर पकडला आज, हा? बरं झालं video ना, आता चोर तरी पकडला गेला. ही मांजर बा कशी घोटमळ घोटमळ करत राहते. तिला दूध प्यायचं होतं हो, काही नाही, त्याच्यामुळे घुटमळत होती. मांजर बी किती बाहेर राहते ना, लय कलाकार आहे आमच्या बरं का मांजर. पावसाने मोकर पाणी साचत हो.
नळी गोळा करून नळी राहिली.
किती पाऊस काय होतं माहिती आहे का, नेहमी ना आपला वट्टा साफ करीत जायचं, कारण की पावसाळ्यात सटकतं होतं ना आणि धपक्यान पडू शकता तुम्ही. हे काळजी आहे बा आमची. लगेच मॅडम लगेच घेतलंय. आणि ती माई वहिनी त्या बा कोंबड्या,
भाऊनी पाहिलं ना उन्हाळा पाऊस
ती पण झोका द्या, हे काय झोपत नाही. फार ती मांजर सुद्धा खेळते बरं का, ते ती मांजर दोन्ही मनी मग कशी कशी पळती, लय लय खेळतात, लय खेळतात ते. काय झोपा ना, मी आता झोका देतो.
कशी उचकती बघते बघते, ते काढायचा प्रयत्न चाललाय बरं का तिचं. तेव्हा दिसतंय ना, नको चटईवरती सरकवायला लागते बरं का आपल्याला. हा चटईवरती सरकवायला लागती.
हे मंगळसूत्र कुठून आणलं ग तू? लय छान.
मनीनं बटाटा खाल्ला.
तू आली ना मम्मी.
चला लवकर, बटाटा खायचा ना, चल लवकर मग, चला चला लवकर. शबास, शबास म्हणा आई बघ केवढं मोठं ताट आहे म्हणा माझे, बघ बरं म्हणा, बघ बरं.
इकडे नको येऊ नाही. काय खिचडी आहे बाबा थोडीशी पण आता. हा? मधू? हा?
खा.
अरे घे पण गरम आहे, थांब ना, नानाला खायची.
चालली तिकडे आता.
हे बटाटा टाकून दिला ना, आता आईकडे निघाली बरं का.
मनी मनी मनी, बस बस.
खिचडी मधला बटाटा येतो म्हणू घेतला खाऊन आता.
हा काय हा.
यांना दे ग थोडीशी प्लेटी मध्ये काढून मधुला दे.
संध्याकाळचा चहा पिऊन मी लगेच स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. पहिल्यांदा भात घातला आणि मग भाजीचा विचार करत होते की काय भाजी करावा, काय भाजी करावा. तर मग सोनी ते सगळे बोलले आईन ते की पनीरची भाजी करायची. तर मग हे म्हणे की मी पार्सल घेऊन होतो. आणि हे बघा, मग आता भाजी करायची नव्हती, काहीच नव्हतं, फक्त भाकरी करायच्या होत्या मला. मग मी माझ्या मायराबरोबर खेळत होते आणि लई नखरे करते आता, लई नखरेबाज झाली. त्याच्यानंतर हे बघा, मस्त रात्री सगळ्यांच्या आवडीची पनीर भाजी होती, म्हटलं सगळे व्यवस्थित जेवण. आणि सगळं जेवण झाल्यानंतर मी एका चुटकीत सगळं काम आवरलं. किती बरं झालं असतं ना, असंच एका चुटकीत सगळं काम आवरत असतं आपलं तर.